वापरण्याचा एकमेव हेतू की या कापसाला फवारणी करत असताना स्टिकरचं काम चांगल्या पद्धतीनं करतंय आणि त्याच्यामुळं आपलं पाहिजे तसं पीक चांगलं होतंय, त्या पिकाला पूर्ण अन्नद्रव्य मिळते. आता या ठिकाणी लाईव्ह बघू शकता, हे झाड आहे बघा. या झाडाला नाही नाही म्हणलं तरी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, म्हणजे 21 पातं या ठिकाणी लागलेले आहे. आणि हे पुरेपूर पातं आता हे पूर्ण या ठिकाणी परिपक्व होण्याच्या अवस्थेला आहे. ते घरगुती औषधानं, विषमुक्त औषधानं जी काही शेती केल्या जाते त्याचं उत्पन्न हे चांगलं निघत आहे आणि चांगल्या प्रकारचं पीक या ठिकाणी तुम्हाला जे काही आलेलं आहे. आता या विषमुक्त शेती अंतर्गत जे काही तुम्ही शेती करताय याच्यामध्ये जे काही तुम्ही पूर्वी जी शेती करीत होते रासायनिक खतं, कीटकनाशक औषधं, याचा खर्च जास्त होत होता का कमी होत होता?
जास्त होत होता.
जास्त होत होता. आता तुम्ही गेल्या वर्षी आणि याही वर्षी तुम्ही सांगितलं की मागच्या 2 वर्षापासून माहिती मार्गदर्शन मिळालं तेव्हापासून आम्ही घरगुती औषधं तयार करायला वापरायला आम्हाला चांगलं उत्पन्न मिळाले. बरं, याच्यामध्ये हे उत्पन्न मिळाले, हे औषधं तयार करताना तुम्हाला खर्च त्या खर्चापेक्षा जास्त वाटला का कमी वाटला?
हे खर्च कमी आहे सर.
एकदम कमी आहे की नाही? म्हणजे कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये आपल्या शेतामधलं प्रत्येक पीक हे चांगलं उत्पन्नाच्या माध्यमामधून आपल्याला घेता येते, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपण विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न हे आपण पिकवावं. हे पिकवण्याचा एकमेव हेतू जर काय असेल तर आपण सगळे शेतकरी आहोत. आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्न पिकतंय ते आपण जगाला खाऊ घालतो, है की नाही? आणि जगानं जर समजा विष हे खतं, कीटकनाशक औषधं टाकलेलं अन्न खाल्लं तर त्याचे परिणाम आज झपाट्यानं व्हायला लागले. कोणाची लिव्हर, कोणाची किडनी, कोणाला अटॅक, कोणाला BP, कोणाला शुगर, कोणाला पॅरालिसिस, कोणाला खाज खरूज नायटा, हे जे रोग व्हायला लागले हे रासायनिक खतं, कीटकनाशक औषधानं याच्यामुळे हे रोग व्हायला लागले. आणि विषमुक्त अन्न म्हणजे कुठल्याच प्रकारचं केमिकल न टाकता जर आपण विषमुक्त शेती केली तर याचं अन्न हे सात्विक आहे. आणि सात्विक अन्न जर आपण पिकवलं आणि ते जर आपण सगळ्याला खाऊ घातलं तर आपण रोगाला बळी पडणार नाही. आपले लेकरं बाळं कुटुंब हे सगळं चांगलं राहतील. आपल्याला दवाखान्यात पैसा खर्च घालायची गरज पडणार नाही. आणि त्याचबरोबर ही जी जमीन आहे ही जमीन आपली माय आहे. या जमिनीमध्ये पिकलं तर आपण सगळं काही करू शकतो. या जमिनीमध्ये काहीच नाही पिकलं तर आपण काहीच करू शकत नाही. म्हणून या जमिनीचं, या काळ्या माईचं सुद्धा हे रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे. आणि निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे सेंद्रिय शेतीची माहिती मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी जे काही तुम्ही शेती करताय, खरंच मला सुद्धा या ठिकाणी आनंद झाला. आणि हेच आनंद सर्व शेतकरी बांधवांनी घेऊन कमी खर्चात विषमुक्त शेती करावी, विषमुक्त अन्न पिकवावं, हेच या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.